नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी आपल्या संदर्भात, शिवसेनेच्या संदर्भात आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये आता तीव्र अशा घडामोडी अतिशय वेगवान स्वरूपात घडायला लागल्या आहेत. त्या पडद्याच्या पाठीमागे किंवा पडद्याच्या समोर, परंतु महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. काही आमदार मंत्र्यांसह काही नेत्यांनी या राजकीय कृत्याला, नृत्याला दुजोरा दिलाय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नवीन सगळ्यात मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्राच्या दृष्टीनं उद्धव ठाकरे खूप महत्वाची असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मित्रांनो, शिवसेनेच्या निकालाच्या संदर्भातील आणि पक्षाच्या चिन्हाच्या संदर्भातील महत्वाची अपडेट आपल्याकडे जाणून घेऊया. महत्वाची अपडेट मित्रांनो, सुरुवातीला महाराष्ट्रात नेमकं काय घडलं हे देखील आपण पाहणार आहोत आणि आता काय घडलंय याचा देखील आढावा घेणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांची 30 वर्षांची युती एका काही क्षणामध्ये तुटली. म्हणजेच युती तुटायला काही लागत नाही. किती जरी वर्षे तुम्ही एकत्र असाल तरी एका कारणामुळे तुमची युती तुटू शकते. तसंच सध्या भाजपा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत वागू लागली आहे आणि ते वागत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता इथून पुढे खूप मोठमोठ्या राजकीय घडामोडी घडवण्याची क्षमता भाजपा आपल्याकडे ठेवते आहे. याच कारणास्तव आता शिंदे गट भाजपला नकोसा झालाय. भाजपच्या बड्या नेत्याचं मोठं वक्तव्य. परंतु याच उद्धव ठाकरे यांना भाजपा जवळ का करू लागली हे देखील पाहणार आहोत. सध्या भाजपा जी आहे ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे आहे. भाजपाला आता उतरती कळा येऊ लागली असून भारतीय जनता पार्टीला शिवसेना प्रमुख आणि ठाकरे आणि मातोश्री आता आठवू लागल्याचं सध्या दिसू लागलं आहे. याच ठाकरे ब्रँडमुळे मोदींचं राजकीय करिअर सुरू झाल्याची आणि वाचल्याची चर्चा सध्या मुंबईसह देशभरामध्ये असल्याने भारतीय जनता पार्टीला आता उद्धव ठाकरेंची गरज भासू लागली आहे. त्याचवेळी मित्रांनो, याच ठाकरे ब्रँडमुळे काही लोक तडीपार झाले होते, त्यांना अभय मिळालंय असंही सध्या संजय राऊत यांनी स्पष्टपणे आपल्या पत्रकार परिषदेमध्ये काल म्हटलंय. आणि आता काही लोकांना सोडून उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टी हे जवळ येणार असल्याची सर्वात मोठी शक्यता सध्या समोर येऊ लागली. त्याचवेळी मित्रांनो, एकनाथ शिंदे, रामदास कदम यांच्यासारखे जेव्हा खिशात राजीनामे ठेवून तुमची मुख्यमंत्री पदाची खुर्ची खेचत होते, तेव्हा याच श्री उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला आधार दिला होता, म्हणून पूर्ण 5 वर्षे तुम्ही कार्यकाळ पूर्ण करू शकले, असं देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात संजय राऊत शिवसैनिकांनी आपलं विधान केलंय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची ताकद देवेंद्र फडणवीस यांना 5 वर्ष मुख्यमंत्री पदावरती ठेवू शकते हे त्यांना चांगलंच माहीत असल्याचं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या उपकारांच्या बदल्यात तुम्ही काय दिलं? ठाकरेंची शिवसेना फोडलीत, असाही सवाल संजय राऊत यांनी केला आहे. यामुळे भारतीय जनता पार्टी आपल्यासोबत आलेल्या प्रत्येकाला संपवण्याचा प्रयत्न करते आणि स्वतः मोठं होण्याचा प्रयत्न करते, असं सध्या राजकीय समीकरणात बोललं जात आहे. आमचे साहेब म्हणतात, केलेले उपकार हे बोलून दाखवायचे नाही, ती आपली संस्कृती नाही, पण तुमच्यासारखे स्वार्थी माणसांना केलेल्या उपकारांची आठवण करून द्यावी लागते, असं संजय राऊत यांनी महाराष्ट्र शिवसेनेच्या संदर्भामध्ये आपलं मोठं वक्तव्य केलंय. मित्रांनो, मुंबई आता भारतीय जनता पार्टीला हवी आहे, मुंबईवरती सत्ता हवी आहे. जेव्हा मुंबईची महानगरपालिका निवडणुका संपेल तेव्हा एकनाथ शिंदेंना बाजूला सारून कुठे फेकतील हे देखील सांगता येत नाही. त्यांचा पक्ष आता भाजपला नकोसा झालाय, कारण की भाजपचं एक महत्वाचं टार्गेट बनलंय, ती म्हणजे मुंबई महानगरपालिका जिंकायची आणि इथून निघून जायचं आणि मुंबईवरती सत्ता स्थापन करायची. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीकडे सध्या असणारे पक्षीय नगरसेवकीय बलाबल जर पाहिलं तर त्याच्यामध्ये मराठी उमेदवारांपेक्षा, मराठी नगरसेवकांपेक्षा कितीतरी पटीने गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे वाढतात. त्यामुळे मुंबईचा महापौर जर मराठी करायचं नसेल तर भाजपला तुम्ही मतदान करा, असं सध्या मुंबईत वातावरण आहे. त्यामुळे मराठी माणूस सध्या खूप मोठ्या प्रमाणात हुशार आहे, त्याला काय करायचंय हे अगदी व्यवस्थित समजतं. त्यामुळे मुंबईमध्ये पुन्हा उद्धव ठाकरे का हवे हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. मराठी जनो, हे वक्तव्य मतदानाला जाताना विसरू नका. भाजपला मत म्हणजे या दुबेला मत, दुबेला मत म्हणजे मराठी माणसांच्या दुश्मनाला मत. भाजपचे नगरसेवक निवडून देणं म्हणजे मराठी माणसांना मुंबईतून हद्दपार करण्याच्या कटात अप्रत्यक्षपणे सहभागी होणं होय. मराठी द्रोही भाजपला मतदान नाही म्हणजे नाहीच. मी स्वाभिमानी मुंबईकर, अशा मुंबईकरांच्या काही पोस्ट सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. यामुळे भाजपचं धाबं दणाणलंय. भाजपला आता समजू लागलंय की आपलं आता मुंबईत काही खरं नाही. त्यामुळे पुन्हा त्यांनी एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांना गोंजारण्याचा प्रयत्न केलाय. सुरुवातीला भाजपा स्वबळावरती लढण्याची भाषा करत होती. भाजपला स्वबळावरती लढायचं होतं, कारण की भाजपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली स्वतःची पूर्णपणे सत्ता काबीज करायची होती आणि यांना सत्तेतून पायउतार करायचं होतं. परंतु मित्रांनो, असं काही घडलं नाही आणि आता भाजपचे राजकारण पूर्णपणे बदललं आहे. भाजपचे काही नेते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसंदर्भात काही म्हणतायत की कुणी पक्ष बदलले, कुणी नेते बदलले, अरे गद्दारांनो, आमच्या सावलीला उभे राहण्याची तुमची लायकी नाही, असं भाजपचे काही नेते सध्या भाषणामधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील वक्तव्य करू लागले आहेत. म्हणजे नेमकी ही युती कुठे चालली हे याचं देखील भान सध्या सगळ्या राजकीय पक्षांना असायला हवं. आपण कोणत्या स्तराला जाऊन बोलतोय हे देखील काही नेत्यांना कळायला हवं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता उद्धव ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नसल्याचं वारंवार वारंवार जाणवू लागलंय. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो, शिवसेनेच्या निकालाची परत जेव्हा आपल्या हातामध्ये असेल तेव्हा तुमचा आनंदोत्सव जल्लोष पाहण्यासारखा असेल, कारण की तेव्हा उद्धव ठाकरे एकमेव असे नेते असतील की ज्यांच्याकडे विश्वास, आत्मविश्वास, त्यांच्याकडे बघण्याची वृत्ती या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे अतिशय महत्त्वाच्या आनंदी असतील. जे व्यक्तिमत्व महाराष्ट्राला हवंय, ज्या व्यक्तिमत्वाला महाराष्ट्र हवाय, या सगळ्या घडामोडी एकत्र घडतील तेव्हा उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्रासाठी हवंय ही मराठी माणूस पुन्हा एकदा निवड करेल, यात तीळ मात्र शंका नाही. त्याच दृष्टीनं सुप्रीम कोर्टातून देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या संदर्भातील महत्वाची बातमी येईल आणि काही पक्षावर देखील कायमची 6 वर्षासाठी बंदी येऊ शकते, असं मोठं विधान सध्या काही राजकीय जाणकार, राजकीय पत्रकार करू लागलेत. जर का निवडणूक आयोगाला आणि राहुल नार्वेकर यांना सुप्रीम कोर्टाने दोषी ठरवलं तर महाराष्ट्रामध्ये खूप मोठी राजकीय बातमी होईल आणि त्या बातमीने भाजपच काय, एकनाथ शिंदे यांची शिवसेना देखील सत्तेच्या बाहेर ओढवली जाईल, हे तेवढंच एकामध्ये सत्य पुन्हा पुन्हा समोर येत आहे. मित्रांनो, या घडामोडी वाटत्या तेवढ्या सोप्या नाहीत. सुप्रीम कोर्टाचे आदेश आल्यानंतर आपली सत्ता सोडावी लागेल आणि अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रात चालणार नाही हे ठणकावून सुप्रीम कोर्ट सांगेल. प्रतिक्रिया द्या.